केंद्रीय गृहमंत्री Amit Shah यांची रविवारी रात्री बैठक आयोजित करण्यात आलेली आहे. महायुतीच्या नेत्यांसोबत ही महत्त्वाची बैठक आहे. सह्याद्री अतिथीगृहावर या बैठकीचं आयोजन करण्यात आलं असून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासोबत बैठक आयोजित करण्यात आली. आगामी विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर या बैठकीला मोठं महत्त्व आहे. आपल्यासोबत आमचे प्रतिनिधी डॅरिल मिरांडा जोडले गेलेले आहेत. डॅरिल, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांसह Amit Shah यांची बैठक आयोजित करण्यात आलेली आहे. काय असतील महत्त्वाचे मुद्दे बैठकीतले?
नक्की तेजल, अमित केंद्रीय गृहमंत्री Amit Shah दोन दिवस मुंबई दौऱ्यावर आहेत आणि आज सह्याद्री अतिथीगृहावर रात्री मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह महायुतीच्या महत्त्वाच्या नेत्यांसोबत Amit Shah यांची बैठक पार पडणार आहे. आगामी विधानसभेच्या जागा वाटपासह महत्त्वाच्या विषयांवर देखील बैठकीत चर्चा होण्याची शक्यता आहे. तेजल.
जी, धन्यवाद डॅरिल आपण दिलेल्या माहितीबद्दल.